श्री दत्त जयंती दोन हजार पंचवीस. दत्त जयंती हा एक शुभ हिंदू सण आहे. दत्तभक्त व स्वामी भक्तांना खूप प्रिय असा दत्त जयंती सोहळा असतो. सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. दत्त जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी येते. दत्त जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. आता सर्वांना दत्त जयंतीची आतुरता लागली आहे. दत्त जयंती ही एकमेव गुरुरूपातील देवता दत्तात्रय प्रभूंचा जन्मोत्सव आहे. दत्त प्रभू शिवाय इतर कोणत्याही देवतांना गुरुरूप असं म्हटलं जात नाही. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या मूर्तीचा समावेश आहे. म्हणून दत्तगुरूंना त्रिमूर्ती असेही म्हणतात. भगवान दत्तात्रेय अत्री ऋषी आणि अनुसुया मातेचे पुत्र. दत्तगुरूंचे गिरनार, गाणगापूर, औदुंबर, नरसोबाची वाडी, कुरवपूर, पिठापूर, कारंजा, माहूरगड, अक्कलकोट आणि आत्ता दत्त भक्तांचे प्रिय ठिकाण असणारे क्षेत्र मोराळे ही दत्त मंदिरे आहेत. या क्षेत्रामध्ये दत्त जयंती मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. आपणास आपल्या या यूट्यूब चॅनलवरती लवकरच दत्त जयंतीचा स्टेटसचे व्हिडिओ अपलोड केले जाणार आहेत. त्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही हिंदू धर्मग्रंथामध्ये असे सांगितले आहे की दत्त म्हणजे भगवान पुनर्जन्म आहेत. त्यामुळे दत्तगुरूंना विष्णुमूर्ती दत्त असे म्हणतात. दत्तगुरूंना दोन भाऊ होते, तेच म्हणजे चंद्र आणि दुर्वास ऋषी. हिंदू मान्यतेनुसार दत्तांची त्यांच्या अवतारा दिवशी पूजा केल्याने भक्तांना समृद्ध आणि आनंद जीवन प्राप्त होते. दत्त जयंतीच्या दिवशी आपण हे पाच उपाय करा. नामस्मरण करा, अन्नदान करू शकता, निस्वार्थ सेवा नक्कीच करा, गुरुचरित्राचे वाचन करा, समजून घ्या, महाराजांना समजून घ्या आणि औदुंबर प्रदक्षिणा करा. यामुळे इच्छित मनोरथ पूर्ण होतात. त्याबरोबर दत्तगुरूंची कृपा होऊन आपण भक्तीला लागतो. महाराज आपल्याला योग्य मार्ग दाखवून त्यावर चालवण्याकरता कृपा आशीर्वाद देतात. संपूर्ण भारतात दत्तात्रेयांच्या मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरील दत्तगुरूंच्या व्हॉट्सअप स्टेटस, त्याचबरोबर दत्त जयंतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, श्री गुरुदेव दत्त.